नमस्कार, मी कानिफनाथ तारी, varta govyachi मध्ये तुमचं स्वागत. आजच्या ठळक घडामोडी जाणून घेणार आहोत, पण सुरुवात करूया हेडलाईन्सने. नार्वेतील श्री सप्तकोटेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम पूर्ण. 11 फेब्रुवारीला संध्याकाळी 4 वाजता मंदिराच्या जीर्णोद्धाराचा लोकार्पण सोहळा. मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant हस्ते उद्घाटन. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज श्रीमंत शिवेंद्रसिंह राजे भोसलेंची विशेष उपस्थिती. भोमा खोर्लीमधून होणारा महामार्ग विस्तार रद्द करा, आक्रमक भोमा खोर्लीवासियांची सरकारकडे मागणी. राजकारण स्थानिकांच्या मध्ये गट निर्माण करतायत. सुदिन ढवळीकरांच्या काळात महामार्ग विस्ताराला मंजुरी. ढवळीकरांची आमच्या गावावर एवढी वक्रदृष्टी कशासाठी, भोमा खोर्लीवासियांचा सवाल. भोमवाडा पालये ब्लॅक मॅजिक प्रकरणी रशियन नागरिकांकडून स्पष्टीकरण. आमचे त्या दिवशीचे सादरीकरण काळी जादू असल्याची अफवा. आम्ही भारतीय संस्कृती समजून घेत होतो, रशियन नागरिकांचा खुलासा. फार्मागुडी येथे टँकरच्या धडकेत युवक ठार. कारला ओव्हरटेक करताना टँकरची धडक बसल्याने दुर्घटना. मंगळवारी सकाळी 8:30 वाजता घडला अपघात. मृत युवक महाराष्ट्रातील कोल्हापूरचा रहिवासी. आणि 10वीच्या पहिल्या सत्राच्या परीक्षेचा निकाल 8 फेब्रुवारीला होणार जाहीर. goa शालांत मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर निकाल पाहता येणार. goa शालांत मंडळाची माहिती. गोव्याच्या राजकीय आणि सामाजिक इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या नार्वेतील श्री सप्तकोटेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम goa सरकारने पूर्ण केलंय. 11 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 4 वाजता या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे, अशी माहिती पुरातत्व खात्याचे मंत्री सुभाष फळदेसाईंनी दिली आहे. मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant हस्ते उद्घाटन होणार असल्याचंही फळदेसाईंनी सांगितलंय.
श्री सप्तकोटेश्वर टेम्पल जे नार्वे ह्या गांवान भितर आसा ताचे जीर्णोद्वार म्हणजे श्री सप्तकोटेश्वर देवस्थान नार्वे डिचोली पुरातत्व खाते goa सरकार आनी सप्तकोटेश्वर मंदिराचो हो लोकार्पण सोहळा हो घडून येता आयज 11 फेब्रुवारीक. आमी वास्तवीक 3 दिसांचो प्रोग्राम केल्लो आसा. 9 तारखेर हे सगळे धार्मीक विधी आसतले, 10 तारखेर परत धार्मीक विधी आनी 11 तारखेर हो लोकार्पण सोहळा at the hands of honourable chief minister doctor Pramod Sawant आनी आमचे श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह महाराज भोसले हे माननीय आमदार सातारा महाराष्ट्र हांच्या हस्ते वस्तुकी जातलो आनी खास उपस्थिती आसतली ह्या प्रोग्रामान भितर 11 तारखेच्या ते आमचे खासदार आनी केंद्रीय पर्यटन बंदरे पर्यटन मंत्री आमचे श्रीपाद भाऊ नाईक, तशेंच आमचे PWD minister भोवमानेस्त बाब निलेश काब्राल, हांवूय आसतलो as minister for archives and archaeology, तशेंच आमचे थंयचे थळावे आमदार श्री प्रेमेंद्र शेट आनी आमचे फातोर्डेचे आमदार श्री विजय सरदेसाय. हांगा खास निमंत्रीत आसतले ते आमचे डायरेक्ट आमचे सेक्रेटरी श्री मिनिनो डिसोजा, तशेंच आमचे सप्तकोटेश्वर देवस्थान कमिटीचे पृथ्वीराज सरदेसाय, उत्तम पार्सेकर, आमचे संचालक आमचे डायरेक्टर बाब निलेश फळदेसाय, शंकर चोडणकर, आमचे जिल्हा पंचायत सदस्य संदेश पार्सेकर, सरपंच सौ उन्नती पाडोलकर, उपसरपंच तुकाराम गावडे पंच आसात ते. तशेंच ह्या कार्यक्रमाक प्रमुख व्याख्याते म्हणून एक प्रसिद्ध इतिहासकार आनीक बरे प्रवक्ते आसात ते श्री पांडुरंग बलकवडे, एक इतिहास तज्ञ. आनीक हाका खास आकर्शण आसतलें ते आमचे ढोल ताशे पथक, तशेंच पोवाडा जावं मराठी भावगीत, भक्तगीत, नाट्यगीत अशे खुबशे कल्चरल प्रोग्रामाच्या हातूंतल्यान हो कार्यक्रम संपन्न जातलो. तुमी सगळ्यांक सांगपाचें म्हणल्यार सप्तकोटेश्वर टेम्पल हाका खूब म्हत्व आसा, ऐतिहासीक म्हत्व आसा, कारण हे टेम्पल 12व्या शतकान बांदलें आनी ते कदंबा जेन्ना रुलर्स डायनेस्टी आशिल्ली त्या वेळार बांदलें आनी तातूंत भितर खुबशे आमकां हिस्टोरिकल सिग्निफिकन्स मेळटात आनी आर्किओलॉजिकल ते रिमेन्स पळयले जर जायत त्या देवळाक खूब म्हत्व आसा. हें ओरिजिनल टेम्पल सप्तकोटेश्वर हे आशिल्लें नारोवा दिवाड हांगा आनी ते तिसवाडी आनी तातूंत भितर 12व्या शतकान बांदले नंतर ताचो डिस्ट्रक्शन जालें, ते मोडले गेले वेळे एक फावटी बहामनी रुलर्स म्हणून हे 1355 ते 1366 ह्या काळांतरान भितर बहामनी रुलर्सांनी ते मोडले गेले वले आनी ते परत एक फावटी रिकन्स्ट्रक्ट केले आमचे माधव मंत्री, मिनिस्टर ऑफ विजयनगर एम्पायर अशें इतिहासान भितर ताची नोंद आसा. आनी ते परत एक फावटी डिस्ट्रक्शन हाचे नंतर म्हणजे 1540 पुर्तुगेजांनी ते संपूर्ण उद्ध्वस्त केलें. पूण ताचे नंतर परत एक फावटी त्या टेम्पलाचो शिवाजी महाराजांच्या आदेशा वेल्यान आनी शिवाजी महाराजांनी 1668 ह्या वर्साक ते परत एक फावटी पुनर्स्थापना केली आनी अत्यंत बरे तरेन ह्या देवळाची पुनर्स्थापना केली. हें टेम्पल परत एक फावटी 350 वर्सांनी 2018 म्हणजेच आमी ह्या टेम्पलाक परत केलें. म्हाका दिसता की जानेवारी 2019 हो goa सरकारान परत एक फावटी ह्या टेम्पलाचें रिस्टोरेशन काम घेतलें. टेम्पलाक इतिहासीक म्हत्व आसा आनी टेम्पल जशाच तशें वचपाक जाय ताजें खंयचेच कॉन्क्रिटींग जावपाक जायना आनी ताका आर्किओलॉजिकल व्हॅल्यूज आसात ते सगळे प्रिजर्व करून आनीक तातूंत भितर कावी आर्ट्स आसात ताका खंयच्यानच डॅमेज जावपाक जायना म्हणून बरे कन्सल्टंट जे हातून भितर तज्ञ आसा तांच्या सुपरविजना खाली हें टेम्पल बांदून आयज कंप्लीट जाता आनी ह्या फेब्रुवारी 17 वा 11 तारखेर हाचो परत एक फावटी जिर्णोद्वार आनीक लोकार्पण जाता.
आक्रमक भोमा खोर्लीवासियांनी सरकारला पुन्हा इशारा दिलाय. सरकारने या दोन गावांमधून होणारा महामार्ग विस्तार रद्द करावा अशी मागणी भोमा खोर्लीवासियांनी केली आहे. सुदिन ढवळीकर आमच्या गावावर कशासाठी एवढी वक्रदृष्टी ठेवून आहेत असा सवालही पणजे आझाद मैदानावर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ग्रामस्थांनी केला आहे.
त्या टायमार जर मनोहरभाईचें सरकार पडनासलें जाल्यार 2002 मनोहरभाईन रस्तो काडलेलो भोमान आनी तोच रस्तो आयज रिजनल प्लानार खंय तरी दिसता. रिजनल प्लान जो काडटा तो कित्या खातीर काडटा? जो मनोहरभाईन पयली ट्राय केली रवी बाबान, आपली तकली लावन रवी बाबान बऱ्यान बरोच कोणाक त्रास करिनासतना जो रस्तो काडलेलो तेन्ना तेजोय बॅड लक तो करूंक पावलो ना. तेज्या फाटल्यान 2002 मनोहरभाई येयलो. मनोहरभाईन तोच रस्तो परतो कोणाक लागनासतना काडपाची ट्राय केली. त्या टायमार ह्याच मनशान घात घेतलो.
कोण ह्यो मनीस म्हणटा तो कोण हो?
हो मनीस म्हळ्यार तो PWDचो कोण तरी आसतो तेन्ना ऑपोजिशन हितून आसलो.
नांव घे तूं वाऱ्या वयले उलयता मरे.
पर्रीकर घेतलो, ढवळीकर तेन्ना PWD तुमकां खबर ना?
तशें नांव घे न्हू.
सुदीन ढवळीकर बाब त्या फावटी PWD minister आसलो. आतां बसून जे कितें केलां पळय न्हू, हांव मागता तेजे कडेन आमी हात जोडून विनंती केले, बाबा हे गांवाचेर वक्रदृश्टी दवर नाका. आयज कित्याक नांव घेवचें पडलें? ते जे ऑथॉरिटी मारूंक येयल्ले पळय थंय तेणी नांव घेतलें हे 15 जाल्ले सुदीन बाबाच्या हितून काळान. आतां मंत्री हेज्या फुडें जर मंत्र्याक दिसता आमी खंय तरी तळमळटा, 5 म्हयने हे लोक पयले आसतले लोकांक तुमी या, हे लोक सगळे काम सोडून आनी कितें सोडून आपले घरदार सोडून फक्त ह्या रस्त्या फाटल्यान धांवता. आमदार हो आसता तो बापूय आसता आमचो. आमी निवडून कित्याक जाता? मतां कोणेय मारूं, आमदार जेन्ना जाता तेका संपूर्ण तेजी कॉन्स्टिट्युएन्सी आहा पळय तेजो तो बापूय आसता. आयज हे लोकांचेर जर संकट येयलां जाल्यार तेजे कडेन हांव हात जोडून आयजूय विनंती करता, बाब रे तूं आमच्या बरोबर राव आनी फुडें या, आमी ट्राय करुया. एटलिस्ट आमचे विचार रॉंग आसा जाल्यार रॉंग म्हणा, आमी जे मांडटा पळय ते तुमकां जर रॉंग दिसता आनी आमचे कडेन चर्चा तरी करा मरे.
वाट आसा, दोन वाटो आसा. ऑल्टरनेट सोल्युशन हेजेरूच दिल्लें आहा पळय, आमी दाखयलें तितून कोणाचे कितें करता जाणा, हांगा राजकारण करता. लास्ट टायमूय तेच केलें, शेतांतल्यान काडपाचो गोविंद बाबान केलो ट्राय, कोण तरी दुसरे हेजे येता, कंपनीचे म्हणटात हांव, ती दुसरी कंपनी MLA न्हू कंपनी, ही कंपनी कोणाक तरी तयार करता, तांकां खबरच ना रस्तो खंयच्यान वयता तो, कोणाक तरी शेतकाऱ्यांक उबो करप आनी आमचो अपोज आसा, आमचो अपोज आसा, म्हणजे गांवान झुजां पेटोवप आनी ते पाड घालप.
बाब 71 71 71 करता. 71 फकत फोडले आनी बोमाकूच लागता. इतले तुमी आतां जाल्यार ते बायपास करून व्हरोंक ना. सो 71 हो फकत स्पेशली फोर्लेकारांक आनी बोमकारांक काडला. आमची घरां ही 1969 तेज्या पयलीं सान आहा. आमकां तुजो बायपास म्हणटा तो बिलकूल नाका. 0 0 0, no no no. बरो तुमकां 3.5 किलोमिटर्स लेस सोदून काडून आमी बायपास दिलो आनी it is low low cost. तुमचे एक्विजिशनाक पयशे मोडटले तेज्या परस उणो मोडटलो. सो आमचें एकूच म्हणणें आहा की एक्सपान्शन नाका, आमकां बायपास जाय.
बोमवाडा पालये येथे काही दिवसापूर्वी रशियन नागरिक ब्लॅक मॅजिक करत असल्याचं समोर आलं होतं. त्या प्रकाराविषयी रशियन नागरिकांनी मंगळवारी स्पष्टीकरण दिलंय. पाहूयात.
निसर्ग समृद्धीने नटलेल्या गोव्याचं फक्त देशातीलच नव्हे तर परदेशातील पर्यटकांनाही आकर्षण आहे. त्यामुळेच परदेशी पर्यटकांचं भारतातील goa हे अत्यंत आवडतं ठिकाण बनलंय. इथे हर तऱ्हेचे पर्यटक पाहायला मिळतात. पण काही पर्यटकांच्या वर्तणुकीमुळे गोव्याचं नाव बदनाम होतंय. असाच एक धक्कादायक प्रकार भोमवाडा पालये इथे काही दिवसांपूर्वी घडला. रात्रीच्या अंधारात काही विदेशी पर्यटक काळे कपडे घालून दिवे लावून एके ठिकाणी काळ्या जादूचा सराव करत असल्याचं दिसून आलं. याबाबत माहिती मिळताच स्थानिक पंच आणि पालयेमधील तरुणांनी घटनास्थळी जात हा सर्व प्रकार उधळून लावला. याबाबतचा व्हिडिओही सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. दरम्यान प्रकाराविषयी संबंधित रशियन नागरिकांनी आता स्पष्टीकरण दिलंय.
The whole story carries a strong legacy of Indian culture, which we love dearly. The event was held on a Saturday, as it in the planet Saturn ruled by Shani Virgo. The color used in the telling of this story is traditionally black and navy blue. From that we understand which is the reason for the dresses we were seen in. Honestly, we are heartbroken that our effort to honor this ancient Indian story was met with such harshness. We'd much rather be accurately educated about our understanding of the Indian culture, what we qualified for it. We also like to inform everyone what we have informed the local panchayat in advance about our performance, which was free for all of the people who come.
Again, we are just performers who love India, its rich heritage and its wealth of knowledge. We feel it's our privilege to deep dive into its stories and use our talents to share with the people.
ह्याच हाडला.
Yes, regarding the accusations and slurs we faced that night, we conclude that we were simply misunderstood by some well-meaning locals who only wished to protect their loved ones from something harmful.
Rao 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 Rao.
We just wish that they hadn't taken us at face value and had had the patience to understand what we were only doing a theatrical performance and not some ominous ritual. We are so inspired by this book of The Greatness of Saturn. This is the book of Robert Svoboda.
Louder, louder, three, three.
And this ancient Vedic story that we want to make the film of the greatness of Saturn someday.
नाका नाका.
We appreciate any kind of help in this, especially educational. We would like to work with your historians, your art curators, and professors to better understand how to present this story.
बंद कर.
We would like Goa government to assist us in this case. And we hope to perform it for you someday at a prestigious venue in Goa and not just under the banyan tree.
स्पष्टीकरण देतेवेळी रशियन नागरिक म्हणाले, आमचा परफॉर्मन्स ब्लॅक मॅजिक नव्हता. आमचे त्या दिवशीचं सादरीकरण काळी जादू असल्याची अफवा पसरली, पण तो परफॉर्मन्स भारतीय पुराणातील राजा विक्रमादित्यावर आधारित होता. राजा विक्रमादित्याची शनिदेवाने घेतलेली सत्व परीक्षा यावर आधारित हा भाग होता. यातील शनीची भूमिका साकारणाऱ्या व्यक्तीने काळ्या आणि नेव्ही ब्ल्यू रंगाचे कपडे परिधान केले होते. त्यातून लोकांचा गैरसमज झाला, पण या प्रकारामुळे आम्हाला दुःख झालं. भारतीय संस्कृती समजून घेण्याच्या प्रयत्नाचा तो एक भाग होता. पंचायतीला देखील ही माहिती देण्यात आली आहे, असं रशियन नागरिक म्हणाले.
दरम्यान असे प्रकार गोव्यात काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहेत, पण पोलिसांचं याकडे दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांमध्ये आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. Bureau report, Goan Varta live.
आता बातमी drugs ची. अंमली पदार्थ बाळगल्याप्रकरणी ठाण्यातील युवकाला अटक करण्यात आली आहे. कुठे झाली ही कारवाई पाहूयात.
फातोर्डा पोलिसांनी मडगाव येथील होलसेल मासळी मार्केट परिसरात कारवाई करून LSD paper हा अंमली पदार्थ बाळगल्याप्रकरणी ठाण्यातील युवकाला रंगेहात पकडून अटक केली आहे. 23 वर्षीय ओमकार चंदरकर असं या संशयिताचं नाव असून तो ठाणे महाराष्ट्रातील रहिवासी आहे. सध्या फर्मागुडी येथील माडेल या ठिकाणी भाड्याच्या खोलीत तो राहत होता. या विषयाची माहिती प्राप्त होताच मंगळवारी सकाळी त्याच्यावर पाळत ठेवून त्याला रंगेहात पकडलंय. त्याची पोलिसांनी झडती घेतली असता 40,000 रुपये किमतीचं LSD papers याच्याकडे सापडले आहेत. या युवकाला अटक केल्यानंतर त्या विषयाची माहिती संशयिताच्या नातेवाईकांना दिली असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. सध्या या प्रकरणी उपनिरीक्षक योगेश गावकर तपास करतायत.
Yesterday we received information from sources that one person is about to deliver a narcotic drugs in front of fish market between 22:30 to 23:30 HRS. Accordingly, PSI raid Omkar Chandakar is from Thane, Maharashtra, presently residing at Madel. We apprehended and found in his possession LSD worth rupees 40,000. It's a paper, LSD paper. So we taken him in custody. We will take his remand today and further investigation we will do.
मंगळवारी मुख्यमंत्री देवदर्शन योजनेअंतर्गत वास्को रेल्वे स्थानकातून तिरुपतीकडे निघालेल्या सुमारे 900 भाविकांच्या समूहाला मुरगावचे आमदार संकल्प आमोणकरांनी हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. आमोणकरासह पत्नी तथा नगरसेवक श्रद्धा आमोणकरांनी रेल्वे स्थानकावर भाविकांचं स्वागत करून त्यांना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या.
भाई, आयज देवदर्शन यात्रा जी तुमी तिरुपती धाडटा, कितले लोक आसा आनी कितें सांगूंक सोदता तूं आयज स्किमी बद्दल?
आयज जो आमच्या सरकारान Bharatiya Janata Party under the leadership of honourable chief minister doctor Pramod Sawant, तशेंच आमचे गोंया राज्याचे मंत्री सोशल वेलफेराचे बाब सुभाष फळदेसाय, जी स्कीम आयज लॉन्च जाल्लेली आसा, जे देवदर्शन स्कीम, जे अंडर सगळे कॉन्स्टिट्युन्सीचे लोकांक बाबा देवदर्शन करपाक एक ऑपॉर्च्युनिटी मेळटा. आयज तिरुपती वचप, देवाचें दर्शन घेवप खूब जाणांक कमी भाग्य आसता. ते आयज ह्या निमतान ह्या स्किमीच्या अंडर आयज कितलेशे लोक इतले उमेदीर आसा, इतले खूश आसा, तांकां खंय तरी एक देवाचें दर्शन करपाक मेळटा तिरुपती. खुबशे लोक हांगा जे आयज वयता, म्हाका दिसता भितरले 90% लोक तरी केन्ना तिरुपती पावूंक नासले. आयज ते इतले देवा कडेन मागता ह्या गव्हर्मेंटाच्या बद्दल, आमच्या बद्दल, बाकी सगळ्यांक इतली आशिर्वाद दिवपाक लागलेले आसा कित्याक तुमच्या लागून आयज हे स्किमीक लागून आमी फर्स्ट टायम आयज ह्या दर्शनाक पावोंक शकतले म्हणून. आयज आमच्या मुर्मगांव कॉन्स्टिट्युन्सीसून हांव गव्हर्मेंटाचो उपकार मागता, चीफ मिनिस्टराचो, मिनिस्टर सुभाष फळदेसाचो, कित्याक तेंच्यांनी आमकां सगळ्यांक चड ऑपॉर्च्युनिटी दिली मुर्मगांव. आयज आख्खी एक train, full train, almost around 900 लोकांक घेवन आयज आमी तिरुपती वयता आनी सगळे जाण आयज इनवॉल्व जाले. इतले उमेदीन, इतले खुशीन हे लोक आमी पळयता आयज जे ट्रेनीन भरलेले आसा सगळे जाण. आनी आयज तांकां हांगासून वास्कोसून आयज ह्या ट्रेनीन, लोकल ट्रेनीन आमी तांकां मडगांव व्हरतले आनी मडगांवसून आमची ट्रेन तिरुपती वयपाक लागून फ्लॅग ऑफ करपाक लागून थंय स्वता आमचो भारतीय जनता पार्टीचो मिनिस्टर सुभाष फळदेसाय थंय हाजीर आसतलो आनी तांकां सगळ्यांक welcome करून आमी थंयसून मागीर ती ट्रेन सोडटले. आयज मुद्दाम आमी वास्को स्टेशनाचेर म्हाज्या बरोबर आमचे मंडळाचे अध्यक्ष मुरगांवचे संजय सातार्डेकर, जे वायस चेअरपर्सनूय आसा EDCचे, आमचे जयंत जाधव जो चेअरमॅन आसा रवींद्र भवनाचो, डिस्ट्रिक्ट सावथ गोवाचो वायस प्रेसिडेंट आसा, कावन्सिलर श्रद्धा देसाय, आमचे सगळे मुर्मगांवाचे जेंच्यांनी घरा घरांनी वचोन लोकांक रिक्वेस्ट करून सांगून ही स्कीम एक्सप्लेन करून अशें कितले हे तर एक लॉट गेला, अजून आमचे कडेन मोर दॅन आतां ऑलमोस्ट आतां आनी थावजंडाच्या वयर फॉर्मां येयल्ली आसा. तेजे भितर थोडे जाण शिर्डी वयपाक सोदता, थोडे जाण वेलंकनी वयपाक सोदता, थोडे अजमेर वयपाक सोदता, अशीय फॉर्मां येयलेली आसा आमचे कडेन. तांकां फुडें आमी आनी एक 10 दिसां 15 दिसां उपरांत तांकां आनी परत आमी अरेंजमेंट करतले. बट सद्या आयज हो येदो व्हडलो लॉट वयपाक लागलेलो आसा. हांव म्हणूंक शकता one of the biggest lot जो आमकां आयज गव्हर्मेंटाचे आदारान मेळ्ळो आसा. ताका लागून हांव ह्या गव्हर्मेंटाकूय thank you म्हणटा. आनी एक उमेद जाता कित्याक आयज हे सिनियर लोक, जे जाणटेले लोक, जांकां खूब त्रास म्हणल्यार आयज तेंची फॅमिली परिस्थिती वायट आसल्या कारणान तिरुपती वचोन येवप आनी तूं जाणा थंयसर दर्शन मेळपाक कितले त्रास जाता. आयज गव्हर्मेंटाच्या स्किमीक लागून आयज तांकां A to Z म्हणल्यार ट्रॅव्हलिंग.
आसता की आपूण देवदर्शन, खुबश्या लोकांची सपनां आसता की आपूण देवदर्शनाक वचोंक जाय म्हणून. खंय ना खंय फायनान्शियल प्रॉब्लम, सो कोण तांकां जाणटे आसा म्हटल्यार तांकां कोण तरी अशें व्हरपाक जाय आसता, केअरटेकर म्हणून तो नासता. बिजी लायफ जाला, सो भुरग्यां कडेन सुद्दां बापाय आवय कडेन टायम नासता. सो हें कर्तव्य आसा तें goa गव्हर्मेंटान एक खंय ना खंय फुलफील केला goa गव्हर्मेंटान. आनी जेन्ना आमच्या कॉन्स्टिट्युन्सीन एक कळ्ळें की अशें देवदर्शना खातीर स्कीम येयल्या आनी करता, सो आमच्या कार्यकर्त्यांनी तितकेच हें करून लोकांच्या घरान वचून फॉर्मां भरली, तांकां समजयलें की सेफली तुमी वचोन येवंक शकता म्हणून. सो जेन्ना तांकां आमचेर कॉन्फिडंट येयलो तेन्नाच ती मागीर फॉर्मां भरून आमी इतली सर्वीस 900 लोकांक भायर काडपाचें म्हटलें हें न्हू. सो तांकां खंय ना खंय विस्वास आमचेरूय आसलो, goa गव्हर्मेंटाचेर आसलो, Pramod Sawantाचेर आसलो. सो हांव सगळ्यां कडेन जितली आयज दर्शनाक वयता तेंचे कडेन तेंची सगळी मनो इच्छा पुरी जाल्या पुरो म्हणून इतलेच मागता.
मॅडम, केन्नाय तुमच्या
मर्मुगांवचो MLA Sankalp Amonkar हेणे आयज एक बरो इशू हे घेतलेलो आहा, इनिशिएटीव घेतलेलो आहा. आयज जे ज्येश्ठ नागरीक आहात तांकां एक संदी दिल्लेली आसा. ही संदी तेंच्या जिवनात खूब कमी लोकांक अशी मेळटा, जी संदी आयज एक बरें पवित्र स्थळा कडेन तिरुपती बालाजीचें दर्शन घेवपाची संदी आयज तांकां दिल्लेली आसा. हांव खरेंच मना पासून तेंचे MLAचे आमच्या आभार मानता. तर संकल्प हो सदांच तळागाळांतल्या लोकां कडेन वावरपी मनीस, तळागाळांचे लोकांचे समस्या जाणून घेवपी मनीस आनी आयज भारतीय जनता पार्टीच्या बॅनर खाली आनी ह्या सरकारा खाली एक बरो इनिशिएटीव घेतलेलो आहा, जेणे करून लोकांच्या मनाचेर एक समाधानाचे चेहऱ्याचेर समाधान दिसता आनी हेच सूख, हेच म्हत्व जाणून आयज हो कार्यक्रम घेतलेलो आहा. हांव सगळ्यांक शुभेच्छा दिता. हे कार्यकर्ते जितले गेल्लेले आहात, हे भावीक जे इतले गेल्लेले आहात ते सुखरूपपणे देवाचें दर्शन घेवन येवपाचें आनी अशेंच वर्सान वर्सां प्रत्येक वर्शी अशे टूर घडोवन लोकांच्या चेहऱ्याचेर हास्य दिवपाचें, समाधान दिवपाचें काम आयज ह्या सरकारान घेतलेलें आहा. हांव तेंचो धन्यवाद. जय हिंद.
भारतीय जनता पार्टीचो thank you म्हणटा. ते फर्स्ट टायम कितें घडोवन कितें हाडलेलें आहा. एक्चुली हे मुर्मुगांव आमी अरेंजमेंट केला पळय, बायलांनी सगळे घराघरांनी वचोन, हांवें स्वता पळयला, घराघरांनी वचोन तेंच्यावर मुद्दाम एक्सप्लेन केला स्कीम कशें कितें अरेंजमेंट आसतना, ऑफिसान कशें कितें डेवलपमेंट कशें कितें जातलें, सगळें अरेंजमेंट केल्लें. आयज हे सगळे खुशी पळोवन सगळें एक्चुली खरेंच बरें दिसता. अशें सदांच अशें फुडल्या वर्सा तशेंच जावंक म्हणून. Thank you very.
Doctor Pramod Sawant यांनी गेल्या असेंब्लीन सांगलेलें की मुख्यमंत्री देवदर्शन करतले, पूण इलेक्शना वेळार आमी पळयले काही पार्टी दिल्लीच्यान बंगालच्यान आयले आनी तेंच्यांनी म्हटलें की आमी देवदर्शन करतले. पूण सत्य घटना घडता ती म्हणजे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारान केला मुख्यमंत्री देवदर्शनाक. आमचे आमदार श्री संकल्प आमोणकर हेंच्यांनी इनिशिएटीव घेवन 700 भावीक आयज मुरगांवच्यान वयतात बालाजीच्या दर्शनाक. आमी मागता की ह्या बालाजीच्या दर्शनान तेंच्या घरान भरभराट जावची. तशेंच आमचे सोशल वेलफेअर मिनिस्टर सुभाष फळदेसाय हेंचेय आभार आसा की तेंच्यांनी ही स्कीम वेवस्थीत राबयल्या. मुख्यमंत्री Pramod Sawant आणि आमच्या सगळ्या सरकाराक बालाजी कडल्यान आशिर्वाद मेळटले आनी आमच्या सरकारान भरभराट जातली, अशीच लोकांची सेवा करतले. गोविंदा.
आमकां संकल्प आमोणकरान वास्कोसून मडगांव पर्यंत ट्रेन ठेवलेली आसा. आमी आसा लोक जो 800चे वर झाले आता आमचे.
कितले लोक आसा तुमी आतां एका बरोबर हांगा?
एका जवळजवळ आमी 700-800 लोक आहा, 700-800 लोक. आणि आमोणकराचे बायले येतले इथे. तुमकां thank you सांगा.
लोकांच्या तोंडाचेर उत्साह आहा जो देवदर्शनाक वचपाचो. आमी खरेंच आभारी आहा मुख्यमंत्री देवदर्शन यात्रेच्या
निमतान हे लोक सगळे पावता देवदर्शनाक, कित्याक तिरुपती हे एक तीर्थस्थळ आहा आनी खुबश्या लोकांक इच्छा आसता मनान की थंय वचोन आपूण दर्शन जावचें म्हणून. आज ह्या निमतान ते थंय वयतात, सगळ्यांक बरें हार्दीक शुभेच्छा दिता आनी देव बालाजीन तेंचे सगळ्यांचे तेंचे जितले लोक वयतात तेंच्या सगळ्यांची जी इच्छा आहा ती पूर्ण करची इतलीच मागता आनी गोंया खातीर एकदां बरें राज्य जावचें म्हणून आमी फुडें मागून घेता.
वार्ता गोव्याची मध्ये वेळ झाली आहे आज इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा Goan Varta Live. नातं गोव्याचं, देणं मराठीचं.